Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या गुणगौरवाची. आंबेगाव तालुक्यातील दत्तात्रयनगर पारगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला नवी दिल्ली येथील National Federation of Cooperative Sugar फॅक्टरीजचा सन दोन हजार तेवीस चोवीस सालचा देशातील वसंतदादा पाटील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्या पुरस्काराने नवी दिल्ली येथे गौरवण्यात आले. ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या शुभ हस्ते कारखान्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप वळसे पाटील व कारखान्याचे कार्यकारी संचालक चंद्रकांत ढगे यांनी पुरस्काराचा स्वीकार केला. पुरस्कार स्वीकारल्यानंतर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रदीपदादा वळसे पाटील म्हणाले, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांची दूरदृष्टी नेतृत्व व मार्गदर्शन, संचालक मंडळाचे धोरण, अधिकारी व कर्मचाऱ्यांचे सुयोग्य व्यवस्थापन, ऊस उत्पादक व सभासद वर्गाची साथ यामुळेच पुरस्कार प्राप्त करणे शक्य झाले. कारखान्याला आजपर्यंत देश पातळीवर तेरा व राज्य पातळीवर सोळा असे एकूण एकोणतीस पुरस्कार प्राप्त झाले आहेत. देशातील वसंतदादा पाटील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना पुरस्कार सात वेळा मिळवणारा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना देशात एकमेव ठरला आहे.
पुरस्कार भीमाशंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड महाराष्ट्र को जाता है. यह पुरस्कार ग्रहण करने के लिए मैं मिल के वाइस चेयरमैन श्री प्रदीप वलसे.